बोलायचं बंद केले.
जे कोणी नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब नका जेऊ जाऊ.
जीव का नको आम्ही सांगा नुसतं.
जे कोणी नवीन आहे ते सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
काय नका जीव जावा.
आणि माझे सगळेजण आणि भजी खायला या.
तर मित्रांनो बघा माझा बेत कशा झाला. किती अंडे आहेत बघितलं तुम्हाला मस्त येतील का नाही माहित नाही, पण हो सगळं वाटकं भरलंय आणि अजून ह्याच्यात आहे ती अंडी. काय बायको तर का आता करून खाऊ घालणार नाही.
खावा नसता बसा की तिकडं जावा. आम्हाला आम्हाला आलाय कटाळा मरणाचा.
तुम्हाला कटाळ येणार म्हणणार की ते रोजच झाले हो तुमचं.
हा रोजच झालंय. आवरा भरा भरा भुका लागल्या आता.
काय म्हणून आम्ही करून खायचं.
द्या जरा आहे आम्हाला खायला.
कच्ची खाती का अंडी?
शिजले उकडलेत की आता, कच्चे आहेत का ते?
ही उकडलेली मला
उकडलेले मेले तेवढे खाता का एकटं बकासूर?
एकटं खायला त्यात काय एवढं
हा
काय लई का एकट्याला एखादी चपाती कमी जाईल,
<laughs> म्हणजे ती खाऊन चपाती खाताय का वरून?
कमी जाईल म्हणले एखादी चपाती,
हा
ह्याच्या तर काय होणार आहे.
आवरा पटापटा, टाइमपास करू नका. चला उठा करा भाजी. चला
टाइमपास केलाय मग आता अजून झाली वाटते,
झाले का?
झाली झाली.
आवरा. इकडे गॅस चालू ठेवलाय आणि इकडे बसलेत निवांत आपलं.
हो का एवढे अंडे आम्ही केले ते, ह्याच्यातलं फक्त एक तुझं, बाकी सगळं माझं.
नीट उकडालेत का नीट? सगळे पिवळे चुटूक दिसायला लागलेत.
पिवळे सुटूक नाही उकडलेली ती चांगली, तशी पिवळी सुटूक दिसणार की तुला.
इकडे गॅस चालू ठेवून फिरायला लागलाय सगळीकडं.
मग करायला लागलो आम्ही म्हणल्यावर नाहीच करणार की आम्ही.
हेच करणार की आम्ही, येणं ना जाणं.
तर हो का शेवटी करती म्हणली भाजी आता रागानं करा लागली, का तर खायचं आहे पोटाला, त्यामुळे चालू आहे.
खायचं नाही बिघडून ठुचाल म्हणून करायला लागले उगं. जाऊ दे म्हणलं, सगळ्या भाज्या सत्यानाश करून ठेवचाल.
जाऊ द्या म्हणले.
एवढं चांगलं करायला लागलेलं, एवढं वाटून बिटून दिले सगळं.
अंड्याचा बेत आपला निबारा बघा आजचा, मस्तपैकी अंडाकडी चालू आहे. अंडाकडी ना,
काय म्हणा ते म्हणा, आपल्याला काय माहित नाही. तुमचा बेत आहे ते.
अंडाकडीचा बेत आहे बघा मस्तपैकी आमचा. हा, मसाले बिसाले टाकून झमझमीत चमचमीत चालू आहे मस्तपैकी नुसतं. तर मित्रांनो आपली रेसिपी जरा कशी वाटते ती पण सांगा, आणि जे कोण नवीन आहे यूट्यूबवर आपल्या तर त्यांनी अजूनही बाकीचे व्हिडिओ बघा, आणि जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी वाटते आपली रेसिपी सांगा जरा. होय हो.
बोला.
काय सांग चाल का नाही, बोल चाल का नाही, काय काय बोलायचं बंद केले?
कोणी नवीन
जीव का नको आम्ही सांगा नुसतं.
नका जेवू जाऊ.
काय नका जीव जावा.
सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि माझे सगळेजण आणि भजी खायला या आवश्यक. बस का? Bye bye.
तुलाच एक देणार आहे, गपचिप एक खायचं आणि झोपायचं.
ती एक तुम्हाला आणि बाकी सगळ्या आम्हाला.
हा, एक तुम्हाला आणि बाकी सगळे आम्हाला.
भाजी मी करायला लागली, विसरू नका.
हा. काय तू करायला लागली नेमकं? बघू.
भाजी.
बघू इकडं.
भाजी.
भाजी करायला लागली म्हण भाजी.
मग.
तर मित्रांनो, आपले व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून सांगा आणि जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत जावा. तर रेसिपी आपली व्हायला लागलेली आहे आता. बाय बाय तर करा.
Bye bye.